या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरमध्ये नवरात्रीत भाविकांच्या वाहनांचा मोठा ताण लक्षात घेऊन व्हीनस कॉर्नर इथं वाहनतळाची व्यवस्था करण्यात आली आहे. मात्र या ठिकाणी स्वच्छतागृहाचा अभाव असून प्रसिद्धी अभावी अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. नागरिकांनी आवश्यक सुधारणा करून हा उपक्रम प्रभावी करण्याची मागणी केली आहे.
नवरात्रीत महालक्ष्मी मंदिरात भाविकांची मोठी गर्दी होत असते. यामुळे वाढत्या वाहनतळाच्या गरजेला अनुसरून महानगरपालिकेनं व्हीनस कॉर्नर इथं पार्किंगची सोय उपलब्ध करून दिली आहे. मात्र फिरते स्वच्छतागृह आणि मूलभूत सुविधा नसल्याने या वाहनतळाचा पुरेसा वापर होताना दिसत नाही. भाविकांना सोयीसाठी या वाहनतळावरून महालक्ष्मी मंदिरापर्यंत केएमटीची मोफत बस सेवा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. व्हीनस कॉर्नर या वाहनतळ परिसरात काही महिन्यांपासून किमान 10 बेवारस वाहने आणि अन्य साहित्य पडून आहे. संबंधितांना ती वाहने घेऊन जावीत अशी सूचना द्यावी, अन्यथा त्यावर वाहतूक पोलिसांच्या मदतीनं जप्तीची कारवाई करण्याची मागणी होत आहे. कोल्हापूरच्या नवरात्र आणि दसरा महोत्सवाला शासकीय दर्जा मिळाल्यानं विविध सुविधा उभारण्याचं काम सुरू असलं तरी त्या सक्षमतेनं राबवण्यासाठी व्यापक प्रसिद्धी आणि त्रुटी दूर होणं गरजेचं आहे.
पोलीस प्रशासन असेल, महानगरपालिका असेल, देवस्थान समिती असेल, यांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये ज्या काही आपली आता नवरात्र उत्सव येतोय त्या नवरात्र उत्सवाची तयारी जोरदार सुरूच आहे. पण व्हीनस कॉर्नर शेजारी जो काही वाहनतळ अड्डा आहे त्या ठिकाणी आपण आलेलो होतो. या ठिकाणी नागरिकांकडून एकच मागणी होती आहे की इथून आपण अंबाबाई मंदिराकडे जातो, अंबाबाई मंदिराकडे जात असतानाचा प्रवास जो थोडा लांबणीवरचा आहे आणि त्यासाठी काही मोफत सेवाही प्रशासनानं द्याव्यात अशी मागणी केली जाते. त्याचबरोबर या ठिकाणी जे शुल्क आकारलं जातं ते शुल्कही माफक शुल्क असावं अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, सोबत राजेंद्र मकोटे.